DEVENDRA FADNAVIS यांनी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून 5 डिसेंबरला शपथ घेतली. त्यांच्यासोबत माजी मुख्यमंत्री EKNATH SHINDE आणि माजी उपमुख्यमंत्री AJIT PAWAR यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण फडणवीस यांच्या उर्वरित मंत्रिमंडळात कोणाचा समावेश होऊ शकतो आणि कोणाचा पत्ता कट होऊ शकतो याची सर्वत्र चर्चा सुरू होती. अशातच 15 डिसेंबरला रविवारी NAGPUR आत हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यात एकूण 39 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यात मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाला, पण मागील सरकारमधल्या एकूण 12 जणांचा पत्ता कट झाल्याचं पाहायला देखील मिळालं. तसेच 20 नवीन चेहऱ्यांना देखील संधी देण्यात आली आहे. यात भाजपच्या 19 आमदारांनी तर शिंदेंच्या 11 शिलेदारांनी आणि दादांच्या 9 साथीदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पण मंत्रिमंडळ विस्तारानंतर आता ज्यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यांची जास्त चर्चा सुरू आहे. आता कोणाचा पत्ता कट झाला हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात Mumbai Tak. महायुतीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह आता 42 जणांचं मंत्रिमंडळ आहे. या फडणवीसांच्या मंत्रिमंडळात शिंदे सरकारमधील 4 भाजपचे मंत्री, शिंदेचे 3 आणि दादांचे 5 असे मागील सरकारमधील मंत्री या मंत्रिमंडळात असणार नाहीत. नेमका कोणाचा पत्ता कट झालाय तेच आपण एकदा पाहूयात. जर भाजपमध्ये जर आपण पाहायला गेलं तर पहिलं नाव आहे SUDHIR MUNGANTIWAR यांचं. SUDHIR MUNGANTIWAR हे चंद्रपूरच्या बल्लारपूर मतदारसंघाचे आमदार आहेत, 7 टर्म आमदार आहेत. त्यांनी नुकतीच लोकसभा निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. तसेच त्यांनी 2014ला फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात देखील वनमंत्री म्हणून काम पाहिलं आहे. शिंदेंच्या मंत्रिमंडळात देखील त्यांनी मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. माझी लोकसभा लढायची इच्छा नव्हती, पक्षानं सांगितलं म्हणून लढवली, हे वक्तव्य मुनगंटीवार यांना भोवल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात आहे. दुसरं नाव आहे RAVINDRA CHAVAN यांचं. RAVINDRA CHAVAN एकनाथ शिंदेंच्या SHIVSENA चा ज्या ठाण्याच्या भागात जोर आहे, स्ट्रॉंग होल्ड आहे, त्या डोंबिवलीमधून येतात. त्या डोंबिवलीमधून RAVINDRA CHAVAN हे मागील 15 वर्षांपासून 3 टर्म आमदार आहेत. तसेच त्यांनी शिंदेंच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम देखील पाहिले. त्यांच्या नावाची सध्या भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी जोरदार चर्चा देखील सुरू आहे. तिसरं नाव आहे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबारमधलं विजयकुमार गावित. विजयकुमार गावित हे नंदुरबारमधून 7 टर्म आमदार आहेत. जवळपास ते 2014मध्ये काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात आले. त्यांनी 2022मध्ये एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात देखील काम पाहिले आहे. तसेच त्यांनी आघाडीची सरकारच्या काळामध्ये मंत्रिपदाचा देखील त्यांना दांडगा अनुभव आहे. जर आपण पुढं पाहिलं तर सुरेश खाडे आहेत, सांगलीच्या मिरजमधून येतात. 20 वर्ष आमदार असलेले सुरेश खाडे यंदा फडणवीसांच्या मंत्रिमंडळात नाहीत. त्यांनी कामगार मंत्री म्हणून शिंदेंच्या मंत्रिमंडळात देखील काम पाहिले. नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात यावी त्यासाठीच त्यांचा पत्ता कट झाल्याचं देखील बोललं जात आहे. आता शिंदेंच्या कोणकोणत्या शिलेदारांचा पत्ता कट झाला आहे? तर पहिलं नाव आहे DEEPAK KESARKAR यांचं. 20 वर्ष सावंतवाडीतून आमदार आहेत, कोकणातून येतात. त्यांना फडणवीसां तसेच त्यांनी फडणवीस यांचं जे 2014चं सरकार होतं आणि शिंदेंचं 2022मधील सरकार होतं त्यामध्ये देखील त्यांनी मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर एकनाथ शिंदेंची बाजू ते माध्यमांसमोर चांगल्या पद्धतीनं मांडत होते. कोकणामध्ये उदय सामंत आणि भरत गोगावलेंना मंत्रिपद शिंदेंनी दिलं, त्यामुळे त्यांचा पत्ता कट झाल्याचं देखील बोललं जात आहे. दुसरं नाव आहे ABDUL SATTAR यांचं. मराठवाड्यातून येतात. संभाजीनगरच्या सिल्लोड मतदारसंघातून 20 वर्ष आमदार आहेत ABDUL SATTAR. आघाडी सरकारच्या काळात आणि शिंदेंच्या सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणून देखील काम पाहिले. तसेच भाजपच्या रावसाहेब दानवे आणि ABDUL SATTAR यांच्यातील सुप्त संघर्ष राज्यानं पाहिला आहे. तसेच संजय शिरसाट यांच्यामुळे सत्तारांची संधी हुकली असं देखील सर्वत्र बोललं जात आहे. तिसरं नाव आहे TANAJI SAWANT यांचं. धाराशिवच्या भूमपरंडा मतदारसंघातून सावंत यंदा थोडक्यात निवडून आले आहेत. त्यांनी आरोग्यमंत्री म्हणून शिंदेंच्या काळात काम पाहिले. तसेच आपण बंडासाठी 150 बैठका घेतल्या ही अतिशयोक्ती केल्यानं सावंत यांचा पत्ता कट झाला असल्याची चर्चा देखील आहे. आता दादांच्या ज्या 5 साथीदारांचा पत्ता कट झाला आहे ते 5 साथीदार कोणते आहेत? यात पहिलं नाव आहे CHHAGAN BHUJBAL यांचं. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून येतात, येवल्यातून येतात. भुजबळ हे राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, विविध खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. 7 टर्म आमदार आहेत. ओबीसीचे प्रमुख नेते म्हणून राज्यात त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांनी मध्यंतरी जो मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद होता त्यामध्ये ओबीसीचे नेते म्हणून त्यांनी भक्कम बाजू देखील त्यांनी मांडलेले आहे. मनोज जरांगेंच्या आव्हानाला देखील त्यांनी वेळोवेळी जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आपण सर्वांनी पाहिलं आहे. फडणवीस सरकारची पहिली टर्म सोडता भुजबळ सातत्यानं मंत्री राहिले आहेत. नाशिक जिल्ह्यात भुजबळांच्या ऐवजी दादांनी सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांना मंत्रिमंडळात संधी दिली आहे. त्यामुळे त्यांचा पत्ता कट झाल्याचं देखील बोललं जात आहे. दुसरं नाव आहे आंबेगावचं आमदार DILIP WALSE PATIL यांचं. वळसे पाटील आंबेगावातून 8 टर्म आमदार आहेत. शरद पवारांचे स्वीय सहाय्यक ते राज्याचे विविध खात्याचे मंत्री म्हणून वळसे पाटलांनी काम पाहिले. त्यांच्या प्रकृतीच्या स्वास्थ्यामुळे त्यांना वगळण्यात आल्याची देखील चर्चा आहे. तिसरं नाव आहे ANIL PATIL यांचं. ANIL PATIL जळगावच्या अमळनेर मतदारसंघातून येतात. ANIL PATIL यांनी शिंदेंच्या काळात मंत्री म्हणून काम पाहिलं आहे आणि दादांच्या राष्ट्रवादीचे प्रतोद म्हणून देखील त्यांनी मध्यंतरी काम पाहिले. नव्या सहकाऱ्यांसाठी त्यांचा पत्ता कट झाल्याची माहिती देखील आता समोर येत आहे. लातूरच्या उदगीर मतदारसंघातून संजय बनसोडे निवडून आलेले आहेत. 2 टर्म आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यांनी महाविकास आघाडी आणि शिंदेंच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम पाहिले. तसेच लातूरमधीलच अहमदपूर मतदारसंघ जो आहे तिथून बाबासाहेब पाटील जे दादांचे आमदार म्हणून निवडून आले त्यांच्यासाठी यंदा मंत्रिमंडळासाठी यांची विकेट गेल्याचं देखील बोललं जात आहे. आणि पुढचं नाव आहे धर्मराव बाबा आत्राम यांचं. विदर्भातील गडचिरोलीच्या अहेरी मतदारसंघातून 4 टर्म आमदार आहेत. आदिवासी चेहरा आहेत. त्यांनी शिंदे सरकारमध्ये मंत्री म्हणून देखील काम पाहिले. पक्षात कमी कार्यकर्त्यांशी असलेला संपर्क हे मंत्रिपद न मिळू शकल्याचं त्यांचं प्रमुख कारण आहे. तुम्हाला काय वाटतं, या माजी मंत्र्यांना संधी का दिली नसेल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आताच्या मंत्रिमंडळाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पाहत राहा, वाचत राहा Mumbai Tak.